आज आपण वेगळ्या विषयावर बोलतो आहोत. हा विषय आहे महाराष्ट्रातलं बारव स्थापत्य. बारव म्हणजे काय? तर असे दोन हात आपण केले तर एक वाव होतो. असे बारा वाव म्हणजे साधारणपणे पंचवीस बाय पंचवीस मीटर आकाराची जर एखादी चौकोनी बांधलेली विहीर असेल तर त्याला बारव असं म्हणण्याची पद्धत आहे. महाराष्ट्रामध्ये कायम पाण्याचं दुर्भिक्ष आहे. एकूणच भारतीय उपखंडामध्ये मान्सूनवर आधारलेली सगळी जीवनशैली असल्यामुळं आपल्याला पाण्याची शाश्वती नाही आहे आणि म्हणून या पाण्यावर काही निश्चित उपाय शोधून काढण्यासाठी म्हणून माणसाने जे प्रयत्न केले त्याच्यामध्ये संबंध आशिया खंडाला जर काही देणगी मिळाली असेल ती भूमी अंतर्गत जलस्रोताचा शोध, आणि हा जलस्रोताचा शोध माणसाने जसा घेतला तशा वेगवेगळ्या प्रकाराचं जलस्थापत्य निर्माण होऊ लागलं. आपण गप्पा मारतो, काय म्हणतो, माझ्या घरी विहीर आहे, माझ्या घरी आड आहे, आमच्या गावात कुंड आहे, आमच्या गावात वाव आहे, आमच्या गावात बारव आहे, आमच्या गावात पुष्करणी आहे, माझ्या गावात कल्लोळ आहे. म्हणजे पाणी साठवण्यासाठी आणि जमिनीतलं पाणी वर काढून घेतल्यानंतर त्याचा संचय निसर्गतः करता यावा म्हणून ज्या गोष्टी झाल्या त्यामध्ये हे वेगवेगळे मराठी शब्द आपण उच्चारतो, आड, विहीर, बारो, पुष्करणी, जलाशय, तडाग, आणि ह्या प्रत्येकाला स्थापत्यशास्त्रीय दृष्टीने अर्थ आहे. या अर्थाचा आपण कधी विचार केलेला नसतो. महानुभाव साहित्यामध्ये असे शब्द येतात, ज्ञानेश्वरीमध्ये असे शब्द येतात आणि त्याचा अर्थ शोधण्याचा ज्यावेळेस मी प्रयत्न केला त्यावेळेस या बारव स्थापत्याचा उलगडा मला झाला की त्याच्यामध्ये किती प्रकार असू शकतात ते मला लक्षात आलं. साधारणपणे महाराष्ट्रातल्या बारवा पहिल्या शतकापासून मिळतात. पहिलं कुंड तेरला मिळालं उत्खननामध्ये, ते विटातलं आहे, ते पहिल्या शतकातलं आहे. नंतरचं कुंड विदर्भामध्येच मिळालं. विदर्भातल्या ज्या वाकाटक साईट आहे एका साईटवरती कुंड मिळालं, ते एक ताम्रपट पण मिळाला, वाकाटक राजाचा ताम्रपट मिळाला आणि वाकाटक राजाने ते बांधिलं कुंड आहे. तसंच वाशिम नावाची वाकाटकांची राजधानी असलेलं ठिकाण आहे, तिथं अनेक प्रकारचे जलाशय आहेत. ज्या ज्या ठिकाणी जशी नैसर्गिक परिस्थिती आहे त्याचा अभ्यास करून पारंपरिक ज्ञानातून, पारंपरिक शहाणपणातून जे ज्ञान माणसाला झालं त्यातून त्यांनी भूमी अंतर्गत जलस्रोताचा शोध घेतला.
जे पाणी निसर्गतः मिळतं ते देवदत्त जल आहे की जे नदीत पडतं, जमिनीवर पडतं, ते वाहून पुन्हा सरोवरात जाऊन मिळतं. आणि जे प्रयत्नपूर्वक माणसाने उपसून वर काढण्याचा प्रयत्न केला ते मानवाने निर्माण केलं गेलं आहे. आणि याच्या भोवती जी संस्कृती निर्माण झाली, जशी नदी मातृक संस्कृती नावाची एक संस्कृती आहे, तसं बारो मातृक संस्कृती नावाची एक संस्कृती आहे. सबंध गावाचा व्यवहार चलनवलन ह्या बारवेच्या अवतीभोवती चालत असतं. जे छोटंसं कुंड आहे, साधारणपणे सत्तर सेंटीमीटरचं, ज्याच्यावर इकडून तिकडं उडी मारून जाता येतं आपल्याला, त्याला आपण आड म्हणतो. जे थोडं मोठं आहे ते दहा बाय दहा मीटरपर्यंत आहे आणि साधारण तीन चार फूट खोल आहे, त्याला आपण कुंड म्हणतो. आपण जर मंदिराची रचना पाहिली, ज्या लोकांनी घुमट बांधले त्यांनी कटोरा बावड्या निर्माण केल्या, म्हणजे गोल आकाराच्या आणि खोल अशा बावड्या निर्माण केल्या, त्याला आपण म्हणजे बावडीच म्हणतो. पण ज्यांनी मंदिरं बांधले, विशेषतः फणसाना शिखर ज्यांनी बांधलं, ज्यांनी यज्ञकुंड आपण पाहतो, हे यज्ञकुंडाचं आपण असं जे ज्या पद्धतीचं असतं त्या पद्धतीचं आकार, म्हणजे छोटं एक कुंड, त्याच्यावर दुसरं एक विस्तारित झालेलं कुंड, त्याच्यावर तिसरं कुंड, असं जर आपण वेगवेगळे टप्पे पाहिले तर बारव स्थापत्याचा झालेला विकास आपल्याला दिसतो. या बारवेमध्ये चारीकडून आत जायला पायऱ्या असतात. नंतर पाणी उपसून घेऊन, म्हणजे मोटीच्या साहाय्याने पाणी उपसून घेऊन त्याच्या आधारे जलसिंचन करता येईल, किमान पाचशे लोकांची पाण्याची गरज भागेल, अशा प्रकारचे अशा प्रकारच्या मोटी त्यात बांधलेल्या असतात. तर अशी एक लिंबी बारव म्हणून आपल्याकडे प्रसिद्ध आहे की इथं एका वेळेस बारा मोटी चालायच्या. येवतीची बारव आहे ज्या ठिकाणी चार मोटी चालायच्या. अंबडची बारव आहे पुष्करणी, त्या ठिकाणी चार मोटी चालायच्या. तर एकाच वेळेस आपले दैनंदिन व्यवहार नीट व्हावेत आणि त्याचं पावित्र्य राखलं जावं या हेतूनी अशा बारव्यांच्यामधून वेगवेगळ्या देवतांची स्थापना झालेली दिसते. पिंगळी नावाची एक Parbhani जिल्ह्यातली बारव आहे, या ठिकाणी आठ देवळे आहेत आणि तिथं वेगवेगळ्या देवतेच्या आठ मूर्ती आहेत. इडोळी नावाची बारव आहे जालना जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी शिवाचे वेगवेगळे प्रकार, अकरा रुद्र ज्याला आपण म्हणतो, त्यांची प्रतिष्ठापना केलेली दिसते. तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये Marathwada मध्ये जागजी नावाची बारव आहे, त्या ठिकाणी चोवीस विष्णूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली दिसते. तर देवतेची प्रतिष्ठापना करणं, विशेषतः मातृदेवतेची प्रतिष्ठापना करणं, ज्याला आपण आसरा म्हणतो, कधी कधी अगदीच काही नाही राहिलं तिथं तर सात शेंद्राचे पट्टे आपण मारतो आणि लहान मुलाचा झालेला जन्म त्याला तिथं घेऊन दर्शनाला जातात, त्याचे जावळं तिथं समर्पित करण्याची पद्धत आहे, त्याला नवस बोलण्याची पद्धत आहे. तर या प्रकारचा देवतांची स्थापना हे त्या जलाचं पावित्र्य राहावं, तिथं लोकांनी घाण करू नये, विकृत दृष्टीने काही गोष्टी टाकू नयेत, यासाठी केली गेली आहे. आणि मंदिर स्थापत्याचाच हा एक वेगळा प्रकार आहे की बारो स्थापत्य. राजस्थानमधल्या बारवा वेगळ्या आहेत, गुजरातमधल्या बारवा वेगळ्या आहेत. गुजरातमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बारव स्थापत्य आहे. महाराष्ट्रातल्या बारवा अजून वेगळ्या आहेत. महाराष्ट्रातल्या बेसाल्ट दगडाच्या काही पर काही मर्यादा आहेत, मग त्या स्थानिक दगडाच्या मर्यादा लक्षात घेऊन इथल्या निर्माण झालेल्या वास्तू आहेत. तर हे महाराष्ट्रातलं बारव स्थापत्य हे महाराष्ट्राचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्रामध्ये लोणार नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक जलाशय आहे निसर्गदत्त निर्माण झालेला, जो त्या उल्कापातामुळे निर्माण झालेल्या जलाशयाबरोबर तिथे एक लिंबी बारव नावाची एक बारव आहे. तिला चारी बाजूनी आतमध्ये मंडप होते. स्थानपोथीमध्ये चक्रधर स्वामी त्याला जलमांडवी म्हणतात, म्हणजे पाण्यात बांधलेला मंडप. आणि तिथं ते लपंडावाचा खेळ कधी काही ठिकाणी त्यांनी खेळलेला आहे शिष्यांच्या बरोबर, तर त्याच्या कथा मिळतात. या बारवांचे जसं आपण आज वास्तुशांती करतो घराची, तसं या बारवाची सुद्धा एक जल निर्माण झाल्यानंतर ते कसं करावं, त्याची पूजा करावी, ते ते कधी प्रथम कसं प्यावं, त्याच्यापूर्वी काय गोष्टीची दक्षता घ्यावी, या सगळ्या प्रकारच्या नोंदी आपल्याला पौराणिक साहित्यात मिळायला मिळतात आणि अभिलेखातसुद्धा मिळतात. आपल्याकडं वेल्हे नावाचं एक गाव आहे. साधारणपणे तेराव्या शतकातली गोष्ट आहे. दुष्काळ पडलेला आहे आणि गावाचा पाटील म्हणजे पटेलवर्य असं म्हटलं आहे, तो खूप परेशान आहे की आपल्या गावाच्या लोकांना पाणी नाही आहे प्यायला. आणि मग तो प्रार्थना करतो आणि ठरवतो की इथं आपण एक जलाशय निर्माण करू, एक बारो निर्माण करू. आणि त्यांनी ती बारो निर्माण केली. त्यांनी तिथं कुठली देवता स्थापन नाही केली, तर तो शिलालेख लिहून ठेवला की मी ही बारो माझ्या स्थानिक लोकांच्या भल्यासाठी म्हणून कशी केलेली आहे. तर असा तो शिलालेख आजही आपल्याला तिथं पाहायला मिळतो. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. अगदी सामान्यातला सामान्य माणूससुद्धा आपल्याजवळची असलेली तुटपुंजी आर्थिक क्षमता जी आहे तिचं दान करून लोककल्याणासाठी हे करतो. आपल्याला असं म्हटलं आहे की पूर्त कर्म करावं म्हणजे लोकांच्यासाठी, सार्वजनिक हितासाठी केलेलं काही कर्म असतं, व्यक्तिगत उद्धारासाठी केलेलं काही कर्म आहे आणि लोकां समाजाच्या उद्धारासाठी केलेलं कर्म आहे. आपली समाजरचना जी आहे ती समष्टीच्यावर आधारित आहे आणि समष्टीचं कल्याण हे अंतिमतः आमचं कल्याण करणार आहे, ही धारणा आमची आहे. आणि या धारणेतून लोककल्याणाची जी कामं आपल्याकडे झाली त्यातून वेगवेगळे जलाशय निर्माण झाले, वेगवेगळे तलाव निर्माण झाले. असं राष्ट्रकूट राजा कृष्ण तिसरा यांनी आपल्या म्हणजे म्हणजे कृष्ण पहिल्यांदाच असं म्हणतात की बाबा आपला जगत्तुंग नावाचा एक मुलगा होता आणि त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ एक जगत्तुंग समुद्र नावाचा जलाशय नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण केला. वेरूळचं लेणं ज्या कृष्णराजाने निर्माण केलं त्याच्या नातवानी हा जलतुंग समुद्र नावाचा जलाशय निर्माण केला. तो गेले हजार वर्ष आजही आपलं अस्तित्व टिकून आहे. ते तयार करताना त्यांनी तो इतका खोल केला होता की असं म्हणतात की बाबा त्याच्यातून गाळ काढताना जर आपण खेचर किंवा गाढव आत सोडलं तर तो दिवसभरात एकच चक्कर मारू शकायचा, एकदाच खाली जाऊन वर येऊ शकायचा. तर एवढा मोठा प्रचंड जलाशय नंतरच्या काळात थोडा जरी भरला असला तरी आजही त्याच्यात जलसंचय होतो. त्याच्याखाली कंधारचा किल्ला आहे आणि त्याच्या भोवती त्यांनी जो तट बांधला म्हणजे एका साईडला दगडी बांधारा बांधलेला आहे आणि त्याच्यातून दोन आउटलेट काढले. तर एकातून उत्कृष्ट प्रकारची शेती होती आणि एकातून एकाच्या पुढे एक असे पाच जलकुंड निर्माण केले आहेत आणि त्या पाच जलकुंडातून फिल्टर water म्हणजे रेती आणि कोळसा ह्याच्यातून पाझरलेलं पाणी शुद्ध होऊन पुढे येतं आणि हे फिल्टर water पुढे कदाचित काही रॉयल फॅमिलीच्या म्हणजे काही प्रतिष्ठित माणसांच्या किंवा राजवंशांच्या पिण्यासाठी वापरलं गेलं असेल. नंतरच्या काळामध्ये म्हणजे साधारणपणे सतराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये तिथं गौंड नावाचे राजपूत राजे आले. हे तसे मोगलांचे किंवा निझामाचे अंकित होते, पण त्यांनी या व्यवस्थेचा ज पुन्हा जीर्णोद्धार केला, पुन्हा व्यवस्थापन केलं आणि त्याचे अवशेष आपल्याला तिथं पाहायला मिळतात. तर महाराष्ट्राच्या जलव्यवस्थापनाचा इतिहास हा एक नव्याने आपल्या म्हणजे म्हणजे अभ्यासक्रमाचा भाग व्हावा अशा प्रकारचा हा इतिहास आहे. याच्यामुळं आमच्या कृषी व्यवस्थेचे एक वेगळे पैलू लक्षात येतात आणि पारंपरिक शहाणपण काय होतं आणि त्यातून निर्माण झालेलं स्थापत्य कसं होतं हेही दिसतं. ओके.